पोटाला भूक लागली एवढं खाणं याला प्रकृती म्हणतात, भुकेपेक्षा जास्त खाणं याला विकृती म्हणतात, आणि स्वतःच्या पोटाला भूक असताना एखाद्या गरीबाला खाऊ घालणं याला आपली संस्कृती म्हणतात. ही संस्कृती जपवली पाहिजे आणि धर्म टिकवला पाहिजे. धर्म टिकवला छत्रपती शिवाजी महाराजाने, धर्म टिकवला धर्मवीर संभाजीराजाने. हा, आपण सगळे शेतकरी माणसं ना, बोला बोला बोला. हा, शेतामध्ये राबराब कष्ट करतो बाबा, आपण शेती करतो. हो, शेतामध्ये आपण पाहतो माय मावल्या बघा एवढं उन्हामध्ये राब राब कष्ट करतात. शेतामध्ये जात असताना आपल्याला लाल माती दिसते, तांबडी माती दिसते, ही उगाच झालेली नाही. डोंगराच्या पायथ्याला जर गेला आपण, आपण भाग्यवान माणसं आहात. खरोखर पुणे जिल्ह्यातले तुम्ही माणसं आहात ना, पुणे जिल्ह्याचे ना आपला, पुणे जिल्ह्यातले माणसं तुम्ही भाग्यवान माणसं आहात. हा, तुम्हाला शिवनेरी जवळ आहे, लेण्याद्री जवळ आहे, ओझर जवळ आहे, आळंदी तुळापूर सगळे देवस्थान तुम्हाला जवळ आहे, देहू देखील जवळ आहे, लक्षात ठेवा. भाग्यवान माणसं आहेत तुम्ही. हा, इथं कीर्तन यायला सुद्धा भाग्य लागतं. आपल्या वाडीत एवढेच माणसं आहेत का? महाप्रसादाला बघा ना महाराज. <laughs> हा. सपने तो हर कोई सजाता है पगले, सपने तो हर कोई सजाता है पगले, लेकिन टूट भी जाते हैं. इस कीर्तन मंडप में हर कोई आना चाहता है, लेकिन वही आता है जिसे हमारे भगवंत बुलाते हैं. देवाने बोलवलं तर तुम्ही इथे येणार आहे. म्हणून संस्कृती जपान, धर्म टिकवा. आपण पुणे जिल्ह्यातले भाग्यवान माणसं आहात. धर्माकरता अनेक जणांना बघा मरण आलं, राजे बादशे सम्राट सगळ्यांना मरण आलं, पण सगळ्यात जास्त भयंकर त्रास कोणाला झाला असेल तर छत्रपती संभाजी महाराजांना. मी नेहमी सांगतो, आजही सांगतो, ऐका, जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकावं, जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकावं, आणि मरावं कसं धर्मवीर संभाजी महाराजांकडून शिकावं. त्यांनी बलिदान दिलं महाराज या माती करता. आपण सगळे शेतकरी माणसं आहात ना. लाल माती तांबडी माती दिसते, उगाच दिसत नाही. शुराने वीराने क्रांतिकारकाने रक्त सांडलं या माती करता. साधू संतांच्या पदस्पर्शाने पवित्र पावन झालेली माती आहे, ही सामान्य माती नाही आहे. ही माती कशी आहे का, एक धारदार वाक्य बोलतो. अरे मराठ्याच्या रक्ताने लाल झालेली माती, झुकले नाही अफजल पुढे माझ्या शिवबाची छाती. संभाजी राजासारखा शिवाजी राजासारखा वीर या मातीमध्ये झाला खरा. अरे मरण ज्याच्या समसरीवर तोच मर्द मराठी मावळा खरा. या मातीमध्ये संभाजी राजे घडलाय, या मातीमध्ये शिवाजी राजे घडलाय, आणि या मातीमध्ये अफजल घडला, आणि याच मातीमध्ये हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा फडकला.
अशा मातीमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलोय. पुणे जिल्ह्यातले माणसं आहोत आपण, सामान्य माणसं नाहीत, राजाचे शिलेदार आहोत आपण. हा, एकदा हात घ्या वर. हा, बहुत बढिया, खूप खूप भारी, वा. पाठीमागचे असे घ्या, असे राहून द्या. कॅमेरा फिरवा सगळ्यांकडे. दीपक दादा, कळून द्या महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना. हा, मुक्काम पोस्ट लवणवाडी आळे या ठिकाणी भव्य दिव्य कीर्तन महोत्सव आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल,
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज,
ज्ञानेश्वर महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी
महाराज की जय. महाराज की जय.
भारत माता की.
माता की जय.
हात हात अय घेतले बाबा लगेच खाली. माझ्या करता घ्यायचे नाही, भगवान परमात्मा करता घ्यायचे, त्या देवा करता घ्यायचे. घ्या घ्या घ्या. हा, देव असा आहे, हा, ज्याला हात नाही त्याला हात देणारा तो देव आहे, आणि ज्याचे हात आहेत त्याचे हात कट करणारा सुद्धा देव आहे. घ्या घ्या, देवा करता घ्या. हा, टाळी कशी वाजायची माहितीये का? एक, थांबा थांबा, एक एक, थांबा थांबा, माग पुढं व्हायला लागलो, गोळवाला. मी दुसरी पद्धत सांगतो, रूल क्रमांक चेंज. हा, हा. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन. हा, करेक्ट करेक्ट, खूप मस्त, वा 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 वा. हात हात अय हात घ्या, हात हात वर वर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माते की.
जय जय जय.
दैवत छत्रपती आमुचे दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती.
टाळी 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 टाळी, एक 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 एक, वा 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 वा, एक वा वा, टाळी टाळी टाळी. हा, एक एक एक, वा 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 वा. कळून द्या महाराष्ट्रातल्या जनतेला की लवणवाडी येथे भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, भक्ती पंढरी, वा वा. आयोजक नियोजक मंडळी, वा वा.
वा वा अक्षय महाराज वा. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
जय जय भवानी, जय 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 शिवाजी.
अरे कडाडला सह्याद्रीचा छावा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती एकत्र केल्या आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. माळी, कुणबी, वंजारी, धनगर, चांभार, सुतार, लोहार, रामोशी समाजाचे, मुसलमान समाजाचे, सगळ्या सगळ्या समाजाचे मावळे केले, एकत्र केले माझ्या राजाने आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. अरे वयाच्या पंधराव्या वर्षी हातामध्ये तलवार घेतली, वयाच्या सत्तावीसव्या वर्षी अफजल खानाचा वध केला, छत्तीस वर्ष महाराष्ट्राच्या मातीची सेवा केली आणि एक्कावन्न वर्ष जगले पहिले राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते, ऐका पुणेकर मंडळी, मुंबईकर मंडळी ऐका, छत्रपती शिवाजी महाराज जर झाले नसते, धर्मवीर संभाजी महाराज जर झाले नसते तर आपण अखंड हरिनाम सप्ताह करू शकलो नसतो, भजन सत्संग करू शकलो नसतो. माझ्या राजांचे अनंत उपकार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून तुमच्या कपाळाला कुंकू लागलं माय. राजे जर नसते तर कपाळाचं कुंकू राहिलं नसतं, अंगणामध्ये तुळस मंदिरावरती कळस दिसले नसते. माझ्या राजांचे अनंत उपकार आहेत. राजांचं कर्तृत्व होतं, राजांचं नेतृत्व होतं, राजांचं दातृत्व होतं. सगळ्या समाजाचे मावळे एकत्र केले छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली. या जनतेला, या रयतेला वाली कोणी राहिलं नव्हतं. आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही आणि मुघलशाही या महाराष्ट्राच्या मातीवरती थया थया नाचत होत्या. भर दिवसा माय माऊलीच्या अब्रूवर हात घातला जात होता. अरे शेतकरी दऱ्या डोंगरामध्ये जाऊन लपत होता. कसं होणार माझ्या रयतेचं, कसं होणार माझ्या स्वराज्याचं?
अरे स्वराज्याची रणराडगी विदर्भ प्रांतामध्ये लखोजी जाधवाच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आले राष्ट्रमाता जिजाई साहेब आणि मासाहेबाच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. माझ्या राजाने अठरा पगड जाती एकत्र केल्या. राजे जर झाले नसते, छत्रपती शिवाजी महाराज जर झाले नसते तर नसते दिसले तुळजापूर. छत्रपती शिवाजी महाराज जर झाले नसते तर नसते दिसले नारायणपूर. छत्रपती शिवाजी महाराज जर झाले नसते तर नसते दिसले तुळापूर. आणि छत्रपती शिवाजी महाराज जर झाले नसते तर नसते दिसले वारकऱ्यांचे पंढरपूर. हे राजांचे अनंत उपकार आहेत तुमच्या आमच्यावर. राजाने सगळ्या समाजाचे मावळे एकत्र केले आणि हिंदवी स्वराज्याची संस्थापना केली. तुकोबाराय म्हणतात आम्ही धर्माचं पालन केलं आणि पाखंडी लोकांचं खंडन केलं. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. म्हणून संस्कृती जपली पाहिजे आणि धर्म टिकवला पाहिजे. धर्म चित्तामध्ये ठेवा आणि तीन देव चित्तामध्ये ठेवा. तुकोबाराय म्हणतात ज्याच्या चित्तामध्ये देवाचं वास्तव्य आहे अशा संत महापुरुषाची संगती माझ्या जीवनामध्ये दे, हेच माझ्या मनाला आवडतं.
ऐसे आवडत मना, ऐसे आवडत मना, ऐसे आवडत मना, ऐसे आवडत मना,
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना,
ऐसे आवडत मना, ऐसे आवडत मना, ऐसे आवडत मना, ऐसे आवडत मना,
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
देवा पूर्व विवासना, पूर्व विवासना, ऐसे आवडत मना,
जय हो.
ऐसे
आवडत मना, ऐसे आवडत मना, ऐसे आवडत मना. देवा
पूर्व ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.